मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट Word three sixty फायच्या बेसिक कंम्प्युटर कोर्समध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. यापूर्वीच्या पिरियड्समध्ये आपण कम्प्युटरची तोंडओळख पाहिली होती. त्यानंतर वर्ड सुरू केलं. वर्डमध्ये मग फाईल टॅब, Home tab आणि आता इन्सर्ट टॅब आपण घेत आहोत. तर इन्सर्टमधलं सुद्धा आपण टेबल बघितलं होतं, पिक्चर बघितलं होतं, थ्री डी मॉडेल्स, शेप्स हे सगळं पाहून झालेलं आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आज मी स्क्रीनशॉट याबद्दल माहिती सांगणार आहे. आपण जसा मोबाईलमध्ये स्क्रीनचा एक फोटो घेतो, स्क्रीनशॉट घेतो, तसाच आपण आपल्या कम्प्युटरमध्ये सुद्धा घेऊ शकतो. त्यासाठी इन्सर्टमध्ये स्क्रीनशॉट हे ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतं आहे. या स्क्रीनशॉटच्या ॲरोवर क्लिक करा, पण त्याआधी आपल्याला ज्या गोष्टीचा स्क्रीनशॉट पाहिजे ते समोर ओपन पाहिजे. समजा आता माझ्या मागे हे वॉलपेपर आहे, या वॉलपेपरचा जर मला फोटो घ्यायचा असेल तर वॉलपेपरच्या वरती मी आपलं वर्ड ओपन केलेलं आहे. आता स्क्रीनशॉटच्या ॲरोवर क्लिक करून स्क्रीन क्लिपिंग यावर एक क्लिक करेल. आपलं वर्ड मिनिमाइज झालं आहे आणि स्क्रीन थोडीशी अशी ब्लर झाल्यानंतर आपल्याला जेवढ्या भागाचा स्क्रीनशॉट काढायचा आहे तेवढा दाबून ओढून घ्यायचा. लेफ्ट क्लिक दाबूनच ठेवायचं आणि पूर्ण जेवढा भाग आपल्याला पाहिजे तेवढा माऊस त्यावर फिरवून घ्यायचा आणि लेफ्ट क्लिक सोडून द्यायचं. तर अशा पद्धतीने आपला स्क्रीनशॉट आपल्या वर्डमध्ये आलेला आहे. मग त्यावर क्लिक करून जसं आपण इन्सर्ट पिक्चर केलं होतं त्या पद्धतीने आपण सगळं त्याचे इफेक्ट्स हे वापरू शकताल. एक अजून एक उदाहरण पाहूयात. आता मी आधी हे आपलं माय कम्प्युटर चालू केलेलं आहे, विंडोज एक्सप्लोरर चालू केलेलं आहे आणि त्यामध्ये या ज्या फाईल्स आहेत यांचा जर मला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर मी याच्यावरती आपलं वर्ड लावेल. आता आपल्या वर्डच्या मागच्या बाजूला हा फाईल एक्सप्लोरर आहे. इन्सर्टवर क्लिक करेल, स्क्रीनशॉटचा ॲरो. आता इथे दोन ऑप्शन दिसत आहेत, फाईल एक्सप्लोरर किंवा आपलं मागचं वर्डची फाईल. पण मला या दोन्ही नको आहे. मी खाली स्क्रीन क्लिपिंगवर क्लिक करेल आणि जसं स्क्रीन क्लिपिंगवर क्लिक केल्यावर जे काय आपल्याला पाहिजे असेल त्याला लेफ्ट क्लिक दाबून ठेवा आणि थोडंसं ओढून घ्या.
माऊस सोडून द्या. तर अशा पद्धतीने आपल्या स्क्रीनवर त्याचा फोटो तयार झाला आहे. एक अजून उदाहरण पाहू. मी आता कॅल्क्युलेटर लावतो. याला मध्ये पकडून आपण त्याची जागासुद्धा बदलू शकता. तर आता आपण हे कॅल्क्युलेटर ओपन केलेलं आहे आणि परत माझ्या या इकडे वर्डवर मी क्लिक करेल. आता मला कॅल्क्युलेटरचा फोटो इथे घ्यायचा आहे. इन्सर्ट, स्क्रीनशॉटचा ॲरो, स्क्रीन क्लिपिंग आणि हे ब्लर झाल्यानंतर कॅल्क्युलेटरचा विंडो आपल्या ह्याच्यात येईल असा एक बॉक्स त्याच्याभोवती ओढून घ्यायचा आणि आपली क्लिक सोडल्यावर एक स्क्रीनशॉट आपल्या कॅल्क्युलेटरचा आपल्याला इथे पाहायला मिळतो. याची साईज आपण कमी जास्त करू शकता. जे पण काय आपल्याला करायचं असेल ॲज अ फोटो आपण याला इफेक्ट्स देऊ शकता, जे काही तुम्हाला करायचे असतील त्याला बॉर्डर देऊ शकता. तर हे होतं इन्सर्टमधला स्क्रीनशॉट. समजा मला आता माझ्या या वर्डचीच ही इन्सर्टमध्ये काय काय मेनू असतात त्याचा जर मला फोटो घ्यायचा असेल तर मी आधी इथे इन्सर्ट लिहिल, एंटर, आपलं एक वर्ड. तर इन्सर्ट लिहिल्यानंतर आपलं एक वर्ड इथे चालू आहे, त्याला ओपन करतो. पुन्हा इन्सर्ट टॅब इथे उघडून ठेवतो आणि आपलं जे दुसरं वर्ड आपण ओपन केलेलं आहे डॉक्युमेंट टू, ते ओपन करूयात. आता डॉक्युमेंट टूच्या मागे डॉक्युमेंट वन आहे. स्क्रीनशॉट, स्क्रीन क्लिपिंग, थोडं ब्लर होऊ देऊयात. हे ब्लर झाल्यानंतर आपण याला ओढून घेऊत आणि क्लिक सोडल्यानंतर आपल्या वर्डच्या फाईलमध्ये इन्सर्ट टॅबमध्ये काय काय मेनू असतात हे मेनूज आपल्याला इथे पाहायला मिळतील. अशा पद्धतीने आपण आपला इन्सर्टमधला स्क्रीनशॉट वापरून आपल्या स्क्रीनवर जे पण काय फोटोज आपल्याला घ्यायचे असतील, ज्याचा पण कशाचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल, आपण हा प्रभावीपणे घेऊ शकता आणि आपल्या कामकाजात त्याचा वापर करू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. लवकरच आपण इन्सर्टमधल्या लिंक्सबद्दल व्हिडिओ पाहणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.